हॅलो फ्रेंड्स, तर नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ओल्या हरभऱ्याचा भात कसा करणार आहे ते पाहणार आहोत. त्याला सोलाण्याचा भात असंही म्हटलं जातं. हा भात खूप छान लागतो आणि खूप टेस्टीही लागतो. तर आता सीझन आहे हरभऱ्याचा, तर आपण हा भात कसा करायचा ते पाहूया. तर मी इथं या ग्लासनी 2.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. म्हणजे 2.5 ग्लास तांदूळ असेल तर 5 ग्लास आपल्याला पाणी घ्यायचं आहे त्याच्या दुप्पट. तर पाणी गरम करायला ठेवते मी. पाणी उकळेपर्यंत आपले मसाले काय आहेत ते भाजून होतात. तर एक साईडला कुकर ठेवला आहे, तो पण मी गरम करायला ठेवते. कुकर पण गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण घेतलेला आहे या ग्लासनी 2.5 ग्लास तांदूळ, कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. जे मसाल्याचे मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर चिरून घेतले, आलं लसूण पेस्ट तयार करून घेतले, खलबत्त्यामध्येच तयार करून घेतले बघा. तर इथं आहे ही लवंग, दालचिनी, जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते सर्व घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण सोलाना भात कसा करायचा ते बघूया. कुकर गरम झालेला आहे, आपल्याला तेल घालून घेते याच्यामध्ये. यामध्ये मसाल्याचे पदार्थ घालून घ्यायचे आहेत आता आपल्याला. जे आलं, लवंग, दालचिनी वगैरे आहे ते घालून घेते. तेल पण गरम झालं आहे आपलं. कांदा टोमॅटो घालून घेते आता. तर इथे आपला कांदा सगळे मसाले भाजून झालेले आहेत, मिरची पण घातली आहे, कांदा मसाले वगैरे सर्व भाजून झालेले आहे. टोमॅटो घालते, टोमॅटो चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसूण पेस्ट टाकून घेते. आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आता. थोडी कोथिंबीर टाकून घेते. जे आपले सोललेले हरभरे आहेत, ओले हरभरे म्हणजे सोलाना म्हणतात त्याला, तर हे आपल्याला तेलात चांगले भाजून घ्यायचे. हे सर्व चांगलं भाजलेलं आहे, तोपर्यंत आपलं पाणीही गरम झालेलं आहे. इथं पाण्यालाही उकळी आली आहे. आता आपल्याला धुतलेलं तांदूळ याच्यामध्ये घालून घ्यायचे, तेही जरा चांगलं भाजून घ्यायचे.
पाणी गरम केलेलं आहे, आता आपलं उकळलेलं आहे चांगलं पाणी. तर याच्यामध्ये मी आता भातामध्ये पाणी घालून घेते. जर का आपण 2 ग्लास तांदूळ घेतले किंवा 2.5 ग्लास तांदूळ घेतले तर त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचे भात करताना. म्हणजे कोणताही मसाले भात करायचा असेल तर आपल्याला जे तांदूळ घेतलेलं आहे त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं. तांदळाच्या दुप्पट पाणी घेतल्यानंतर आपला भात हा अगदी सुटसुटीत होतो, म्हणजे पाणी कमी पण पडत नाही आणि जास्तही होत नाही, अगदी व्यवस्थित भात तयार होतो. तर कधीही मसाले भात करताना आपल्याला इथं तांदळाच्या दुप्पटच पाणी घ्यायचं आहे. तर मी चवीपुरतं मीठ घालून घेतले भातामध्ये आणि गरम मसालाही थोडासा घालून घ्यायचा आहे. पाणीही उकळून घेतलं त्यामुळे आपला इथं पटकन भात तयार होतो. तर तुम्ही वाफेवरतीच थोडंसं कुकरचं झाकण बंद करून वाफेवरती भात शिजवू शकता किंवा 1-2 शिट्ट्या घेतल्या तरी चालतील. तर मी इथं 1-2 शिट्ट्या करून घेते. तर माझ्या कुकरच्या काही शिट्ट्या झाल्या नाहीत, मी वाफेवरतीच थोडंसं शिजवून घेतलेलं आहे भात एक 5 मिनिटासाठी. तर फक्त 5 मिनिटामध्येच हा आपला भात किती छान तयार झाला आहे बघा. खूप मस्त, खूप छान टेस्ट येते या भाताला. तर तुम्हीही या सीझनमध्ये नक्की ट्राय करा, हा भात खूप छान लागतो. तर फक्त 5 मिनिटामध्ये तिथं आपला ओल्या हरभऱ्याचा भात हा तयार झालेला आहे. याला आम्ही सोलाना भातही म्हणतो. आमच्या पप्पांना तर हा खूप भात आवडायचा, तेव्हा आम्ही सारखं सारखं भात करायचं, पण आता काही जास्त करायचं होतच नाही. तर संग्रामनं मला हे हरभरे आणून दिले होते, जतला गेले होते तेव्हा. तर मी येऊन 4-5 दिवस झाले, पण भात काही करायचं झालं नाही. सोलून वगैरे ठेवले होते पण भात काही करायचं झालं नाही. तर मी आता याचा भात तयार केलेला आहे. बघा कसा वाटतोय. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण एकदा भेटूया. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.